नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Nashik दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्या तसेच संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जाणीवपूर्वक उल्लेख टाळणाऱ्या प्रवृत्तीच्या निषेधार्थ आज नाशिकमध्ये विराट जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आला. या महामोर्चामध्ये विविध सामाजिक संघटना, युवक, महिला, विद्यार्थी, कामगार आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी 11 वाजता Nashik रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी संविधान विरोधी प्रवृत्तीचा तीव्र निषेध करत संविधानाचा सन्मान राखण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. आयोजकांच्या मते प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर काही लोकप्रतिनिधी व सत्ताधारी प्रवृत्तीकडून संविधानाचा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अमूल्य योगदानाचा अवमान झाल्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे संविधानप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. दरम्यान कुंभमेळ्याच्या नावाखाली तपोवन परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेली वृक्षतोड तात्काळ थांबवावी अशी मागणी मोर्चामार्फत करण्यात आली. तसेच मंत्री गिरीश महाजन व मंत्री नितेश राणे यांना तात्काळ मंत्रिमंडळातून वगळावे अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चाच्या शेवटी सर्व मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. विविध सामाजिक विचारधारांवर विश्वास ठेवणारे नागरिक, कार्यकर्ते व संघटनांचे प्रतिनिधी या महामोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, Nashik.